रेल्वे तिकिटाच्या दरात 6.14% वाढ झाली, म्हणजेच साईन चौक 24 अधिक 1 25, 25/4 टक्क्याने वाढ झाली म्हणून 1/100ने गुणा. आता 25 एक 25, 25 चौक 100ने भाग द्या, 1 जशाला तसा, 4 चौक 16. ज्यावेळी 16 ही किंमत होती त्यावेळी ती एकने वाढ झाली. आता तिकिटांचा खप हा 5% कमी झाला, म्हणजे 5 भागिले 100, 5 1 5, 5 2 10, 0 जसे तसे 1 भागिले 20 बरोबर. ज्यावेळी तिकिटांचा खप हा 20 होता त्यावेळी तो एकने कमी झाला. आता आपल्याला मिळालेला नवीन दर काढून घेऊ. या पद्धतीने मांडून घेऊ. हा समजा पूर्वीचा दर आणि हा नवीन दर. ज्यावेळी पूर्वीचा दर हा 16 होता त्यावेळी त्यामध्ये एकने वाढ झाली, तो 17 झाला आणि पूर्वीचा खप हा 20 होता त्यावेळी त्यामध्ये एकने घट होऊन तो 19 झाला. या दोघांची आणि या दोघांची गुणाकार करून घ्या. या दोघांचा गुणाकार हा 320 रुपये येतो आणि या दोघांचा गुणाकार हा 323 रुपये येतो. आता या दोघांतील फरक आपल्याला काढून घ्यायचा आहे, तो 3 येतो. म्हणजेच 320 रुपये उत्पन्न असताना त्यामध्ये 3ने वाढ झाली म्हणजे 323 झाले. उत्पन्नात वाढ किती झालेली आहे आपल्याला उदाहरणार्थ ती 1500 रुपये दिलेली आहे. ज्यावेळी 3 रुपये होते त्यावेळी मूळ उत्पन्न मूळ वाढ ही 1500 रुपये होती. आता सुरुवातीचे उत्पन्न हे 300 रुपये असताना किती रुपयाची वाढ होईल, अशा पद्धतीने मांडणी करून घ्या आणि तिरकस गुणाकार करा. आता तिरकस गुणाकार 320 गुणिले 15 या दोघांचा गुणाकार भागिले 3. आता 3ने भाग तर 3 1 3, 3 5 15, 0 जसेला तसे. आता या दोघांचा गुणाकार करा, 320 गुणिले 500, 0 जसेला तसे, 5 0 0, 5 2 10 0, हातच्याले 1, 5 3 15 आणि 1 16. म्हणजे रेल्वे तिकिटाचे सुरुवातीचे उत्पन्न हे 1,60,000 रुपये होते. अशा पद्धतीने गणिताची मांडणी करून घ्या.